आदर्श गाव मौजे बस्ती येथे श्री हनुमान मंदिर जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणानिमित्तानं मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भव्य आता भव्य अशा रथामधून कलशाची मिरवणूक काढण्यात आली. या निमित्तानं महाराष्ट्राची संस्कृती जपणाऱ्या सनईच्या सुरामध्ये वाजत गाजत दत्त मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात होऊन संपूर्ण गावामध्ये मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या निमित्तानं संपूर्ण गावातील महिला डोक्यावरती कलश घेऊन मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या. तसेच सर्व ग्रामस्थ तरुण मित्रमंडळाने देखील या उत्सवांमध्ये आपला सहभाग नोंदवला. आजपासून पाच दिवस हा हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा होणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं हरिकीर्तन दररोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत संपन्न होऊन सर्वांसाठी दररोज महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. हा सर्व कार्यक्रम दत्तगुरू ग्रामविकास ट्रस्टचे सर्व विश्वस्त मंडळ आणि सिद्धिविनायक नवतरुण गणेशोत्सव मंडळातील सर्व तरुण मित्रमंडळांनी आणि गावातील सर्व महिला देखील मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
श्री द्वयदिन साध्य महा.
उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.